नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सध्या खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेल्या viral अशा बांधणी साडीचा रिव्ह्यू. तर ही बांधणी साडी मी कुठून खरेदी केली, किती रुपयाला खरेदी केली आणि किमतीच्या मानाने योग्य मिळाली आहे की नाही या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर ही जी साडी आहे ती मी Meesho ॲपवरून ऑर्डर केलेली आहे. ही मला Meeshoवरती अगदी कमी किमतीत मिळालेली आहे. बाकीचे जे ऑनलाईन ॲप आहेत त्याच्यावरती ही साडी जवळपास डबल किमतीमध्ये मिळत आहे, पण मला Meeshoवरती ही साडी अर्ध्या किमतीमध्ये मिळालेली आहे. तर बघूयात किमतीच्या मानाने ही साडी योग्य आली आहे की नाही. तर या साडीमध्ये सध्या दोन कलर ट्रेंडिंगमध्ये आहेत, एक म्हणजे पिंक आणि रेड. तर यामध्ये मी ऑर्डर केलेला आहे हा पिंक कलर आणि खूपच सुंदर असा हा पिंक कलर मला रिसीव्ह झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर एकदम फ्रेश ब्राईट पिंक कलर आहे. चला आता संपूर्ण साडी ओपन करून बघूयात कशी आली आहे. तर हा आहे पदर. पदर बघू शकता काय सुंदर असा पदर आहे. पदराला सुंदर आणि नाजूक अशी कटवर्कमध्ये बॉर्डर दिलेली आहे आणि यावरती थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्कचं काम आहे. सिल्वरमध्ये ही बॉर्डर आहे. खूपच सुंदर आणि नाजूक अशी बॉर्डर आहे आणि पदराच्या एका बाजूला अशा प्रकारे तीन लाईनमध्ये ही बॉर्डर दिलेली आहे. खूपच सुंदर आणि एकदम नाजूक अशी ही बॉर्डर आहे आणि पदराचा जो दुसरा काठ आहे त्याला अशा प्रकारे सिंगल लाईनमध्ये बॉर्डर दिलेली आहे. सुंदर अशी सिल्वर थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्समध्ये ही सुंदर आणि नाजूक अशी बॉर्डर आहे आणि पदरावरती मध्ये मध्ये अशा प्रकारे थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्कमध्ये डिझाईन दिलेले आहे आणि पदरावरती जे मध्ये मध्ये डिझाईन दिलेले आहे या दोन वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. संपूर्ण पदरावरती अल्टरनेटिव्ह पॅटर्नमध्ये ही दोन वेगवेगळ्या पॅटर्नची डिझाईन दिलेली आहे. तर या साडीची ही तीन लाईनवाली बॉर्डर तुम्ही बघू शकता किंवा लेस म्हणू शकता. ही जी बॉर्डर आहे यामुळे ही साडी सध्या खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. संपूर्ण साडी ही पिंक कलरमध्ये आहे आणि त्याच्यावरती सुंदर अशी व्हाईट प्रिंटेड बांधणी डिझाईन आहे. पदराचे जे तिन्ही काठ आहेत त्याला अशा प्रकारे सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे आणि निऱ्यांची जी वरची बाजू असते ती अशा प्रकारे प्लेन दिलेली आहे, त्याला लेस बॉर्डर नाही. आणि निऱ्यांची जी खालची बाजू आहे, जो खालचा काठ आहे त्याला लेस बॉर्डर दिलेली आहे थ्री लाईनमध्ये. याशिवाय निऱ्यांची जी खालची बाजू आहे त्याच्यामध्ये मध्ये अशा प्रकारे डिझाईन दिलेली आहे. जशी पदरावरती मध्ये डिझाईन होती त्याच पद्धतीने इथे दिलेली आहे. आणि वरची जी अर्धी बाजू आहे ती तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्ण प्लेन आहे. साडीची जी अर्धी बाजू आहे त्याच्यावरतीच अशा प्रकारे अल्टरनेटिव्ह डिझाईन दिलेली आहे. खूपच सुंदर अशी सिक्वेन्स वर्क आणि थ्रेड एम्ब्रॉयडरीमध्ये ही डिझाईन आहे. एकदम नाजूक अशी ही डिझाईन आहे. संपूर्ण साडी ही अशा प्रकारे अर्धी डिझाईन दिलेली आहे आणि वरची जी बाजू आहे ती प्लेन आहे. आणि हा आहे आतला नेसत्या बाजूचा पदर, पूर्ण प्लेन आहे. याच्यावरती फक्त व्हाईट प्रिंटेड बांधणी डिझाईन आहे.
आणि हा आहे ब्लाऊज पीस. सेम साडीच्याच कलरमध्ये पिंक कलरमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि त्याच्यावरती सुंदर अशी सिल्वर थ्रेड एम्ब्रॉयडरीमध्ये डिझाईन दिलेली आहे. आणि ब्लाऊजच्या काठाला सुद्धा जशी साडीच्या काठाला एम्ब्रॉयडरी दिलेली आहे कटवर्कमध्ये, तशीच ब्लाऊजच्या एका काठाला सुद्धा दिलेली आहे. अशा प्रकारे ब्लाऊजच्या एका काठाला ही कटवर्कमध्ये एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. खूपच सुंदर असं हे ब्लाऊज पीस आहे. शायनी असं फॅब्रिक आहे. फक्त फॅब्रिकची जी क्वालिटी आहे ती थोडीशी हलकी आहे. संपूर्ण जी साडी आहे ती खूपच सुंदर अशी पिंक कलरमध्ये आहे आणि त्यावरती सुंदर अशी व्हाईट बांधणी प्रिंटेड डिझाईन आहे. याची क्वालिटीसुद्धा तुम्ही बघू शकता, खूपच चांगली आहे. साडीचं जे फॅब्रिक आहे ते एकदम सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिक आहे. खूपच सुंदर सॉफ्ट आणि अंगाबरोबर बसेल असं या साडीचं फॅब्रिक आहे. खूपच सुंदर अशी ही साडी मला रिसीव्ह झालेली आहे. जशी फोटोमध्ये पाहिली होती तशीच मला ही साडी रिसीव्ह झालेली आहे. आणि या साडीची खासियत असलेली म्हणजे या साडीची बॉर्डर. या साडीची बॉर्डरची क्वालिटी तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर अशी क्वालिटी आहे. कसल्याही प्रकारचे धागे निघालेले नाहीत आणि मध्ये मध्ये जी पॅचवर्क डिझाईन दिलेली आहे त्याचीसुद्धा क्वालिटी खूपच चांगली आहे. तर ही जी viral बांधणी साडी आहे ती मला Meeshoवरती मिळालेली आहे एक हजार सत्तावन्न रुपयाला. साडीची जी क्वालिटी आहे ती खरंच एक नंबर क्वालिटी आहे. खूपच सुंदर अशी ही साडी आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे या साडीची जी लेंथ आहे ती थोडीशी कमी आहे. जर तुमची हाईट पाच पॉईंट पाचपेक्षा जर जास्त असेल तर या साडीची लेंथ तुम्हाला पुरणार नाही. हाईट फक्त थोडीशी कमी आहे, पण ऑल ओव्हर जी साडी आहे ती खूपच सुंदर आहे. पाहिल्या पाहिल्या खरेदी करावी वाटेल एवढी सुंदर, रिच आणि स्मार्ट लुक देईल अशी ही साडी आहे. जर तुम्हाला सुद्धा ही साडी खरेदी करायची असेल तर या साडीची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर ही viral बांधणी साडी मला तर खूपच जास्त आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ही viral साडी नक्की ऑर्डर करा.